गावदेवी माते. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो. प्राणी जात आ हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राजा राम राजा राम.
दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा.
बॅनर बघताय, समाजसेवक, खऱ्या अर्थानं मारवा किंवा फेज टू फेज वन या परिसरामध्ये समाजसेवेचं जर काम कोणी करत असेल तर आमचे दिलीपजी जाधव. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आदरणीय दीक्षा दिलीप जाधव या आपल्या सातत्याने आपल्या बरोबर काम करत असतात. आपल्या अडीअडचणी आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या जवळ मांडत असतात आणि त्यांचे निरासन कसं होईल हे आपण बघत असतो.
दिलीप जाधव हे जरी समाजसेवक असले तरी ते मुंबई महानगरपालिकेमध्ये एका उच्च पदावर काम करतात. पण एका उच्च पदावर काम करत असताना त्याचा कोणताही गर्व न बाळगता सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असणारा हा मित्र आणि आज त्यांचा आज छत्तीसवा वाढदिवस.
यांचा वाढदिवस आणि ह्या वाढदिवसाचा सोहळा अतिशय भव्य अशा स्वरूपात आमचे सारे सहकारी या ठिकाणी साजरे करतायत. शेतकरी कामगार पक्षाच्या या परिसरातल्या महिला आघाडीच्या प्रमुख असणाऱ्या जाधवताईंचे ते यजमान आहेत आणि मुंबई महापालिकेच्या सेवेमध्ये एका वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. अतिशय मनमिळाऊ स्वभाव, चांगल्या पद्धतीनं लोकाभिमुख काम करण्याची हातोटी त्याच्यानं अल्पावधीतच या तळोजा फेज टू मध्ये अतिशय चांगलं संघटन त्यांनी वसाहतीचं काम करण्याच्या दृष्टीनं उभं केलेलं आहे. मी माझ्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीनं शेतकरी कामगार पक्षाच्या फेज वन, फेज टू आणि पनवेलच्या युनिटच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो आणि आपल्या सर्व्हिसमध्ये त्यांना अतिशय चांगले प्रमोशन्स मिळो, एक चांगला अधिकारी म्हणून त्यांचा नावलौकिक होतो हो, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. खरं तर या कार्यक्रमाला लवकर येणं अपेक्षित होतं, पण तालुका दौरा असल्यामुळे सुकापूर या ठिकाणची शेवटची बैठक उरकून मी या ठिकाणी थेट आलोय. थोडासा उशीर झाला, पण शेवटी आपल्या सहकार्याच्या कार्यक्रमाला येणंही गोष्ट महत्त्वाची होती आणि त्या अनुषंगानं त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देण्यासाठी, प्रेमपूर्वक शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मनपूर्वक आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
केला शाहीच्यावर वार, केला शाहीच्यावर वार, त्या लाल महालावर केला शाहीच्यावर वार, केला शाहीच्यावर वार, केला शाहीच्यावर वार. त्याची उडविली बोटे चार, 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 हात घडला घडवली. आई भवानी प्रगटली, आई भवानी प्रगटली, आई भवानी प्रगटली, आई भवानी प्रगटली. प्रतापगडावर आला अफजल खान सूर, आला अफजल खान सूर, आला अफजल खान प्रतापगडावर आला अफजल खान शूर, आला अफजल खान शूर, आला अफजल खान. केला तिथे हो चमत्कार, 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 अफजल खानाला घडवली. आई भवानी प्रगटली, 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 आई भवानी.
टाळ्या वाजवा सर्वांनी. आणि हे सोन्याची अंगठी पुन्हा दीक्षाताईकडून दादाला एक युनिक गिफ्ट. त्याचबरोबर दुसरं काहीतरी बघतोय आणि दुसरी पण अंगठी निघाली सोन्याची.
इकडे बघा, इकडे बघा जरा.
असंच आपलं एकमेकावर अतूट बंधन, विश्वास, स्नेह, प्रेम, साथ, सपोर्ट, प्रेम.
हॅलो हॅलो हा. कोणाच नाही.
दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सोये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो. प्राणी जात आ हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम.